हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण स्टँडर्ड 10th class math वनचे chapter सुरू करणार आहोत. आज आपण फर्स्ट चॅप्टर आहे आपला linear equation in two variable. तर आपण सुरुवातीला हे लिनियर इक्वेशन काय असते हे आपण समजून घेऊया. त्याच्यानंतर इन टू व्हेरिएबल काय असते हे चॅप्टरचं नाव व्यवस्थित आपण बेसिक कन्सेप्ट सुरुवातीला पाहूया. तर पहा, लिनियर इक्वेशन काय असते. लिनियर इक्वेशन बघण्याच्या अगोदर तुम्हाला पॉलिनॉमियल हा चॅप्टर होता नाईन्थ क्लासला. नाईन्थ क्लासला पॉलिनॉमियल चॅप्टर होता. तुम्ही पॉलिनॉमियल चॅप्टर शिकला. पॉलिनॉमियल्समध्ये तीन प्रकारचे पॉलिनॉमियल्स होते. फर्स्ट जो पॉलिनॉमियल आहे, पहिला पॉलिनॉमियल आपला होता लिनियर पॉलिनॉमियल. कोणता पॉलिनॉमियल? Linear polynomial. त्याच्यानंतर सेकंड नंबरचं पॉलिनॉमियल होतं आपलं क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. सेकंड नंबरचा कोणता पॉलिनॉमियल होता? क्वाड्रॅटिक काय होता? Polynomial, quadratic polynomial. त्याच्यानंतर थर्ड नंबरचा एक पॉलिनॉमियल होता आपला क्युबिक पॉलिनॉमियल. तीन नंबरचा होता क्युबिक पॉलिनॉमियल. पॉलिनॉमियलचे किती प्रकार होते? Linear polynomial, quadratic polynomial, cubic polynomial. तर आता हे काय असतात पॉलिनॉमियल बघूया आपण. एक एक एक्झाम्पल लिहून दाखवतो मी तुम्हाला. समजा मी इथं काढलो 5x plus 3y, हे एक पॉलिनॉमियल झालं. इथं फर्स्ट टर्म आहे, सेकंड टर्म आहे, हे दोन टर्म आहेत आणि बायनॉमियल झालं हे दोन टर्म असल्यामुळं. त्याच्यानंतर हे एक पॉलिनॉमियल झालं आपलं लिनियर पॉलिनॉमियल. त्याच्यानंतर पहा, हे 5x square plus 3y, त्याच्यानंतर 5x cube plus 3y. तर पहा, तिन्हीमध्ये तुम्ही काय डिफरन्स आहे पहा. याच्यामध्ये जर बघितला तर इथं एक्स व्हेरिएबल आहे, इथं वाय व्हेरिएबल आहे. याच्यामध्ये पॉवर याचं काही नाही म्हणजे 1 असते, याचं पॉवर 2 आहे, याचं पॉवर 3 आहे. जर पॉवर 1 असेल तर तो काय असतो आपला लिनियर पॉलिनॉमियल असतो. पॉवर जर 2 असेल व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर तर तो असतो आपला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आणि पॉवर जर 3 असेल तर त्याला काय म्हणतो आपण? Cubic polynomial. हे आपण लास्ट इयरला 9th क्लासमध्ये बघितलो. तर आता ह्या लिनियर पॉलिनॉमियलपासूनच आपलं लिनियर इक्वेशन बनते. तर कसं बनते पहा. आता हे लिनियर शब्द आहे, इथंसुद्धा लिनियर शब्द आहे, इथं पॉलिनॉमियल आहे. पॉलिनॉमियलचा अर्थ आपण लास्ट इयरला शिकलो, पॉली म्हणजे जास्त, नॉमियल्स म्हणजे टर्म्स, पॉलिनॉमियल्स, पॉली म्हणजे जास्त, म्हणजे किती पण टर्म्स राहू शकतात. पण आपल्याला आज काय शिकायचं आहे? लिनियर इक्वेशन शिकायचं आहे. आपल्याला पॉलिनॉमियल शिकायचं नाही, ते पण आपल्याला लिनियर इक्वेशन. आता इक्वेशन म्हणजे काय असते? इक्वेशनमध्ये दोन साईड असतात, एक LHS side आणि RHS side. याच्यामध्ये कुठे LHS side RHS side दिसत आहे का? नाही. तर आपण ह्या लिनियर पॉलिनॉमियललाच आपण लिनियर इक्वेशन बनवूया. तर पहा, ह्याला मी कसं लिहिणार, ह्याला चेंज करून लिहिणार. 5x plus 3y is equal to 0 लिहिलो समजा. काहीतरी व्हॅल्यू बी लिहू शकता आपण, 0 बी लिहू शकता. तर आपण इथं इक्वल टू टाकल्यानंतर इथं दोन साईड आले. हे आपले LHS, हे LHS side, हे RHS side, हे राईट साईड, हे लेफ्ट साईड. तर मग आपलं हे दोन साईडसुद्धा आले. मग तुम्ही इक्वेशन या पॉलिनॉमियलमध्ये इक्वल टूचं सिम्बॉल जर ॲड केल्या तर हे इक्वेशन बनून जाते. काय बनते? इक्वेशन बनते. आणि याचं जे पॉवर आहे व्हेरिएबलचं, हायेस्ट पॉवर किती आहे? 1 आहे. पॉवर 1 असल्यामुळं हे कोणतं इक्वेशन झालं आपलं? हे झालं आपलं लिनियर इक्वेशन झालं. हे काय झालं आपलं? लिनियर इक्वेशन झालेलं आहे. आपण लिनियर इक्वेशन कुठून तयार केलो? लिनियर पॉलिनॉमियलपासून. पॉलिनॉमियलमध्ये किती पण टर्म्स असतात. पॉली म्हणजे जास्त, आपण लास्ट इयरला शिकलेलं आहे. पण आता आपल्याला काय शिकायचं आहे? लिनियर इक्वेशन शिकायचं आहे. मग आपण ह्यालाच काय केलो? इक्वल टूचं सिम्बॉल ॲड केलो आणि याच्यामध्ये दोन साईड झाले, एक LHS side, एक RHS side. मग जर LHS side RHS side असेल तरच त्याला इक्वेशन म्हणतो आपण. मग इक्वेशन म्हणतो, पण हे कोणत्या प्रकारचं इक्वेशन आहे हे कसं बघायचं? ह्याच्या पॉवरवरून बघायचं. मग हायेस्ट पॉवर जर 1 असेल तर त्याला काय म्हणतो आपण? लिनियर इक्वेशन म्हणतो. परत सेम ॲज it is ह्यालासुद्धा आपल्याला तेच बनवायचं आहे. आपण ह्याला काय करूया? इक्वेशन तयार करूया. 5x square नंतर plus 3y is equal to काय लिहितो मी? 0 लिहितो. मग आता इथं जर बघितलं तर याच्यामध्ये सुद्धा हे LHS side आहे, हे RHS side आहे, left side right side, equal टूचं सिम्बॉलसुद्धा तुम्हाला दिसत आहे. म्हणजे हे एक प्रकारचं काय झालं? इक्वेशन झालं. मग हे कोणतं इक्वेशन झालं? हे झालं आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. आणि हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण कुठून तयार केलो? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलपासूनच तयार केलेलं आहे. आणि आपलं हे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे सेकंड नंबरचं चॅप्टर आहे, म्हणून हे सुद्धा तुम्हाला महत्त्वाचं आहे. तर पहा, याचं पॉवर किती आहे? 2 आहे. आणि याच्यामध्ये इक्वल टूचं सिम्बॉल तुम्हाला दिसत आहे, म्हणून आपण याला इक्वेशन म्हणतो. हायेस्ट पॉवर जर 2 असेल कोणत्याही इक्वेशनमध्ये तर त्याला आपण काय म्हणतो? क्वाड्रॅटिक इक्वेशन असं म्हणतो. जर हायेस्ट पॉवर जर 1 असेल तर त्याला काय म्हणतो आपण? लिनियर इक्वेशन असं म्हणतो. आणि नेक्स्ट काय आहे? Cubic polynomial. हे क्युबिक पॉलिनॉमियल आपण 9th क्लासमध्ये बघितलेलं आहे, पण आता आपल्याला 10th क्लासमध्ये ह्याचं सिलेबस नसल्यामुळं आपण ह्याला बघत नाही. आपलं फक्त हे दोनच इम्पॉर्टन्स आहेत. एक आहे आपलं लिनियर पॉलिनॉमियल. लिनियर पॉलिनॉमियलपासून काय बनलं? लिनियर इक्वेशन बनलेलं आहे. इक्वेशन म्हणल्यानंतर तुम्हाला इक्वल टूचं सिम्बॉल तिथं दिसलंच पाहिजे. जर इक्वल टूचं सिम्बॉल दिसत नसेल तर ते काय असते? पॉलिनॉमियल असते. आणि कोणत्या प्रकारचं पॉलिनॉमियल कसं ओळखता? पॉवर जर हायेस्ट 1 असेल तर लिनियर पॉलिनॉमियल, पॉवर जर 2 असेल तर क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. तर इथं इक्वल टूचं सिम्बॉल नाही म्हणून फक्त आपण याला पॉलिनॉमियलच म्हणतो. जेव्हा इक्वल टूचं सिम्बॉल तुम्ही ॲड करता तेव्हा ते इक्वेशन बनते. मग इक्वेशन झाल्यानंतर हे इक्वेशन झालेलं आहे, पण कोणतं इक्वेशन जर बघायचं असेल तुम्हाला तर त्याचं हायेस्ट पॉवर बघायचं. पॉवर 2 असेल हायेस्ट तर त्याला काय म्हणतो आपण? Quadratic equation. Power जर 1 असेल हायेस्ट तर त्याला काय म्हणतो? Linear equation. अशा प्रकारे आपलं इथं लिनियर इक्वेशन तयार होते. मग चॅप्टरमधलं आपलं लिनियर इक्वेशन हे दोन शब्द तुम्हाला समजले असेल की लिनियर इक्वेशन काय असते ते. आता पुढं काय पहा, इन टू व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्स, आता टू व्हेरिएबल्स, टू म्हणजे तर तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे दोन असणार आहे. व्हेरिएबल्स म्हणजे काय असणार? तुम्ही ABCD बघितल्या, एपासून तर झेडपर्यंत जे पण आपण वापर करणार आहोत ते सर्वांना काय म्हणायचं? व्हेरिएबल म्हणायचं. एक्झाम्पलमध्ये एक्स, वाय हे व्हेरिएबल आपण वापर करायचं आहे आपल्याला. पहा, इथं मी यूज केलेलं आहे, हे एक्स आहे, हे वाय आहे, म्हणजे हे काय झाले? आपले दोन व्हेरिएबल झाले. इथं एक्स आहे, इथं वाय आहे, हे व्हेरिएबल झाले. एक एक्झाम्पलमध्ये मी असंही लिहू शकतो की 5m plus 6n, म्हणजे यम आणि एन हे सुद्धा काय झाले? आपले व्हेरिएबल झाले. हे सर्व काय असतात ABCDमधले. PQ सुद्धा तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर कोणतंही यूज आर एससुद्धा तुम्ही व्हेरिएबल यूज करू शकता. एपासून झेडपर्यंत जेवढे बी आपण लेटर्स घेतो ते सर्व काय असतात? आपले व्हेरिएबल असतात. त्याच्यानंतर तुम्हाला काय शिकायचं आहे? लिनियर इक्वेशनमध्ये त्याचं जनरल फॉर्म शिकायचं आहे. तर general form of linear equation काय असते पहा. जनरल फॉर्म, लिनियर इक्वेशनचं जनरल फॉर्म आहे तुमचं ax plus by plus c is equal to 0. हे काय आहे? लिनियर इक्वेशनचं जनरल फॉर्म. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहा, ax plus by plus c is equal to 0. याच्यामध्ये हे जे ए बी सी हे काय असतात? Are real number. हे काय असतात आपले? Real number. आता रिअल नंबर म्हणजे तुम्ही पहिलेच शिकलेले आहात, रिअल नंबर म्हणजे सर्व नंबर्स आले त्याच्यामध्ये. आता एक्झाम्पलमध्ये हे जे जनरल फॉर्म आहे आपलं ax plus by plus c is equal to 0. आता याच्यामध्ये ह्या जनरल फॉर्मच्या आधारावर आपण काय करूया, एक इक्वेशन लिहितो पहा मी. हे बघा, 5x plus 7y plus 9 is equal to 0. तर पहा, हे जे जनरल फॉर्म आहे, हे जनरल फॉर्म ह्याला आपण कम्पेअर करून एक इक्वेशन तयार केलेलं आहे. तर आता हे जे इक्वेशन आहे ते आपलं लिनियर इक्वेशन आहे आणि आपल्याला प्रत्येक लिनियर इक्वेशन ह्याच फॉर्ममध्ये घ्यायचं आहे, कारण आपल्याला हा जनरल फॉर्म आपल्या चॅप्टरमध्ये दिलेला आहे. जर उलटंसुलटं दिलं असेल तर परत तुम्हाला ह्याच फॉर्ममध्ये तुम्हाला कन्वर्ट करून घ्यायचं आहे इक्वेशन. जर तुम्ही बघितलं ह्याला कम्पेअर करून तर पहा, इथं एक्स आहे, इथंसुद्धा एक्स आहे, इथं वाय आहे, तर इथंसुद्धा वाय आहे. या एक्सच्या बाजूला ए आहे आणि इथं एक्सच्या बाजूला 5 आहे, म्हणजे एची व्हॅल्यू किती येते इथं तुम्हाला? 5 आहे. त्याच्यानंतर पहा, इथं वायू आहे, वाय आहे, इथं बी आहे, म्हणजे बीची व्हॅल्यू किती आहे आपल्याकडे? 7 आहे. इथं सी आहे आणि इथं किती आहे? 9 आहे, म्हणजे सीची व्हॅल्यू किती आहे? 9 आहे. अशा प्रकारे तुम्हाला ABCची व्हॅल्यूसुद्धा फाइंड करायला क्वेश्चन्स आपल्या टेक्स्टबुकमध्ये आहेत. त्याच्यानंतर एक तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, a is not equal to 0 and b is not equal to 0 at a same time. Same टाईमला तुम्हाला ए आणि बीला 0 घेऊ शकत नाही. जर एक्झाम्पलमध्ये तुम्ही इथं एची व्हॅल्यू जर ए घेतला, एची व्हॅल्यू जर तुम्ही 0 घेतलात तर एची व्हॅल्यू 0 घेतलं तर काय होते? इथं पहा, ए आणि एक्स यांच्या दोघांमध्ये कशाचं रिलेशन आहे? मल्टिप्लिकेशनचं रिलेशन आहे. जर तुम्ही एची व्हॅल्यू 0 घेतला, इथं 0 ठेवलात आणि इंटू केला एक्ससोबत, मग यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येते? 0 येते. मग हे जर 0 झालं तर आपलं जे इक्वेशन आहे हे इकडली टर्म्स सगळं निघून गेल्यामुळं एवढंच इक्वेशन उरते आपलं, किती? बी वाय प्लस सी. म्हणजे ह्याच्यामध्ये किती व्हेरिएबल आहेत? फक्त एकच व्हेरिएबल आहे. पण आपल्याला किती व्हेरिएबलचं शिकायचं आहे? आपल्याला शिकायचं आहे linear equation in two variable. आपल्याला टू व्हेरिएबल शिकायचं असल्यामुळं आपण एची व्हॅल्यू 0 घेऊ शकत नाही, परत बीची व्हॅल्यूसुद्धा 0 घेऊ शकत नाही. जर तुम्ही 0 घेतलात तर ए हा जो टर्म आहे हा टर्म डायरेक्ट कॅन्सल होऊन जातो आणि आपलं जे इक्वेशन आहे ते वन व्हेरिएबल होऊन जाते. पण आपल्या चॅप्टरचं नाव टू व्हेरिएबल असल्यामुळं आपल्याला काय करायचं आहे? टू व्हेरिएबल्स घ्यायचे आहेत. हे झालं आपल्या चॅप्टरचं टोटल एवढं बेसिक आहे आणि हे तुम्हाला जनरल फॉर्म लक्षात ठेवायचं आहे आणि पाठ करून टाकायचं आहे. याच्यावर आपण आता काय करूया, प्रॅक्टिस सेटमधले क्वेश्चन्स पाहूया. तर पहा, सुरुवातीला जर तुम्ही बघितलात तर प्रॅक्टिस सेट 1.1मध्ये एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. तर ॲक्टिव्हिटीमध्ये काय म्हणते पहा, complete the following activity to solve the simultaneous equation. हे ॲक्टिव्हिटी तुम्हाला भरायची आहे आणि हे दोन सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व करायचे आहे. तर आता सायमल्टेनियस इक्वेशन म्हणजे काय असते पहा. सायमल्टेनियस म्हणजे एकदाच वापर करणे, दोघाला एकदाच वापर करणे. इथं छोटे छोटे दोन इक्वेशन दिलेत पहा. याचं पॉवर हायेस्ट 1 आहे म्हणून हे बी लिनियर इक्वेशन आहे, ह्याचंही पॉवर हायेस्ट 1 आहे. हे दोन लिनियर इक्वेशन दिलेले असतात, आपल्याला ह्या दोघाला एकदाच यूज करून आपल्याला आन्सर काढायचं असते. तर आपण हे ॲक्टिव्हिटी काय करूया, फिल करूया. तर पहा, इथं 5x plus 3y is equal to 9 equation number first म्हणलेलं आहे. 2x minus 3y is equal to 12 equation number second. त्याच्यानंतर खाली काय दिले पहा, let's add equation first and second. म्हणजे त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, ॲड करायचं आहे, म्हणजे तुम्हाला ॲडिशन करायचं आहे इक्वेशन फर्स्ट आणि सेकंडला. मांडणी ते करूनच दिलेले आहेत, आपलं फक्त टेबल्स भरायचे आहेत. जर तुम्ही इथं बघितलात तर हे बघा, इथं प्लस 3y आहे, इथं मायनस 3y आहे, म्हणजेच काय होतात, हे एलिमिनेट होतात, म्हणजे कॅन्सल होतात. प्लस 3 मायनस 3y हे कॅन्सल झाले. मग यांच्या दोघांची जर ॲडिशन केलं तर 5x plus 2x किती एक्स होतात, 7x होतात. आणि इथं 6, इथं एक्स पहिलंच दिलेलं आहे, फक्त आपल्याला इथं 7 भरायचं आहे. आता पहा, यांच्या दोघांची जर तुम्ही ॲडिशन केलं तर किती होते, 9 प्लस 9 प्लस 12 21 होते. इथं आपल्याला काय लिहायचं आहे, 21 लिहायचं आहे. परत पहा, इथं 7x आहे इक्वल टू 21 आहे. पहा, मी याला इथं असं लिहितो, 7x is equal to 21. तर इथं जर बघितलं तुम्ही तर हे 7 आणि एक्स हे कसे आहेत, दोन इंटूच्या रिलेशनमध्ये आहेत. जेव्हा असं चिटकून असतात तेव्हा मल्टिप्लिकेशनचं रिलेशन असते. मग हे 7 आहे, 7 इक्वल टूच्या जर पलीकडे गेलं तर डिवाइडमध्ये जातो, मल्टिप्लिकेशनमध्ये असल्यामुळं डिवाइडमध्ये जातो. मग आपण ह्या 7ला काय करूया, इथं डिवाइडमध्ये टाकूया आणि वर 21ला 21 असते. मग आता काय करूया, इथं एक्स असतं, एक्सला एक्स. मग आता 7 1 जा 7, 7 3 जा किती होते, 21. म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला? 3 भेटलेली आहे. मग अशा प्रकारे ह्याच्यामध्ये 3 भेटते. परत पुढं खाली काय म्हटलं पहा, place x is equal to 3 is in equation first. हे जे एक्सची व्हॅल्यू 3 भेटलेली आहे ते प्लेस करायचे आहे, आपल्याला ठेवायचे आहे कशामध्ये? इक्वेशन फर्स्टमध्ये. मग इक्वेशन फर्स्टमध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि इक्वेशन फर्स्ट इथं लिहून ठेवलेलं आहे. तर पहा, इक्वेशन फर्स्ट आहे आपल्याकडे इथं 5x plus 3y is equal to 9. म्हणजेच हे बघा, 5x plus 3y is equal to 9. तर इथं आपल्याला 5 आणि एक्स हे दोघं इंटूमध्ये आहेत, म्हणून इथं तुम्हाला दिलेलं आहे की 5 इंटू ब्रॅकेटमध्ये आपल्याला लिहायचं आहे 3, नंतर प्लस 3y जसच्या तसं आहे, इक्वल टू 9 जसच्या तसं आहे. मग यांच्या दोघांचं जर तुम्ही मल्टिप्लिकेशन केलात तर यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती होते? 15 होते. आणि इथं काय होते? Plus 3y is equal to 9. मग आता इथं पुढं त्यांनी काय केलं, हे जे प्लसचं 15 आहे इक्वल टूच्या पलीकडे गेलं तर काय होते? मायनस 15 होते, म्हणून इथं मायनस लिहिलेलं आहे आणि इथं लिहिलेलं आहे 15. तर पहा आता इथं काय होतं पहा मित्रांनो, इथं 3 वायला 3 वाय जसच्या तसं ठेवलेलं आहे, इक्वल टूला इक्वल, नंतर 9 मायनस किती आहे? 15 आहे. तर आता आपण काय करू शकता, इथं 9मधून 15 मायनस करू शकत नाही, पण 15मधून आपण किती काढू शकता? 9 मायनस करू शकता. 15मधून जर 9 गेले तर 6 उरतात आणि 15 मोठं नंबर असल्यामुळं आपल्याला काय लिहावं लागेल? -6 लिहावं लागेल, कारण मोठ्या नंबरचं सिम्बॉल येते आन्सरला. मग आता परत पहा, इथं 3y आहे, हे दोघं चिटकून असल्यामुळं मल्टिप्लिकेशनचं रिलेशन हे 3 इक्वल टूच्या पलीकडे गेलं तर डिवाइडमध्ये जातो आणि तो ऑलरेडी इथं दिलेला आहे. आपलं इथलं -6 परत एकदा इथं लिहायचं आहे. आता परत काय होते, ह्या 3ने ह्याला डिवाइड करायचं आहे, 3 1 जा 3, 3 2 जा 6 आणि मायनस असल्यामुळं आपण मायनस देतो आणि ह्या लास्टच्या टेबलमध्ये काय येणार आपलं? 2 येणार. मग शेवटी काय सांगितलं, solution is x comma y is equal to. मग इथं लास्टला तुम्हाला शेवटी लिहायचं आहे एक्स कॉमा वाय. सुरुवातीला एक्स दिल्यामुळं पहिल्या डब्यामध्ये एक्सची व्हॅल्यू लिहायचं आहे. एक्सची व्हॅल्यू किती आली? 3 आलेली आहे. त्याच्यानंतर वाय दिल्यामुळं वायची व्हॅल्यू लिहायचं आहे. वायची व्हॅल्यू किती आहे? -2 आहे, म्हणून इथे तुम्हाला -2 लिहायचं आहे. अशा प्रकारे हे जे पहिलं जो क्वेश्चन होतं तो ॲक्टिव्हिटी होता. तुम्ही हे ॲक्टिव्हिटीचं जे क्वेश्चन आहे ते तुम्ही ह्या प्रकारे स्क्रीनशॉट इथं काढून घेऊ शकता. आता ह्याच प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला करायचे आहेत पुढच्या क्वेश्चनमध्ये. आता इथं ॲक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये दिलेलं आहे, तर as it is same to same आपल्याला काय करायचे आहेत, क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. तर आता आपण दुसरा क्वेश्चन पाहूया. तर दुसऱ्या क्वेश्चनमध्ये टोटल किती क्वेश्चन दिले आहेत? 8 क्वेश्चन आहेत. हे सर्व 8 क्वेश्चन मी इथं लिहून ठेवलेले आहे. तर आता मी एक एक क्वेश्चन तुम्हाला इथं सॉल्व करून दाखवतो. तर पहा, पहिला क्वेश्चन काय दिलं, दुसरा क्वेश्चन काय म्हटलं, solve the following simultaneous equation. म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशन दिलेले आहेत ते आपल्याला काय करायचं आहे, सॉल्व करायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये इथं व्हेरिएबल पहा ए आणि बी दिले, म्हणजे ए आणि बीची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. तर पहिला क्वेश्चन काय आहे, पहिला क्वेश्चन आहे 3a plus 5b is equal to 26. त्याच्यानंतर a plus 5b is equal to 22. हे असं फर्स्ट क्वेश्चन दिलेलं आहे. तर आता पहा, ह्या क्वेश्चनला कसं सॉल्व करायचं आहे तुम्हाला. सुरुवातीला हे जे दोन सायमल्टेनियस इक्वेशन दिले आहेत त्यांना तुम्हाला नेमिंग द्यायचे आहे. नेमिंग द्यायचे म्हणजे कसं, हा जो इक्वेशन आहे हा 3a plus 5b is equal to 26, याला द्यायचं इक्वेशन नंबर फर्स्ट म्हणायचं. त्याच्यानंतर सेकंड नंबरचा जो आहे a plus 5b is equal to 22, याला द्यायचं इक्वेशन नंबर 2. मग हे दोन नेमिंग द्यायची तुमची पहिली स्टेप झाली. ही स्टेप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामधले जे व्हेरिएबल आहेत ते बघायचं आहे. तर याच्यामध्ये इथं ए व्हेरिएबल आहे, इथं ए व्हेरिएबल आहे. मग ह्याच्या ज्या बाजूच्या ज्या व्हेरिएबलच्या बाजूला जे नंबर असते ते कोइफिशियंट असते. या व्हेरिएबलच्या बाजूला जो नंबर 3 आहे, या 3ला काय म्हणतो आपण, कोइफिशियंट म्हणतो. मग ह्या एचं कोइफिशियंट किती आहे, 3 आहे. नंतर परत ह्या बीचं कोइफिशियंट किती आहे, 5 आहे. आणि ह्या बीचं कोइफिशियंट किती आहे, 5 आहे. तर तुम्हाला दुसरी स्टेप काय करायची आहे, जे व्हेरिएबल आहेत त्यांचे कोइफिशियंट सारखे आहेत का बघायचं. तर सारखे याच्यामध्ये आहेत. कोणाचे आहेत, बीचे कोइफिशियंट सारखे आहेत. इथं 5 आहे, इथं 5 आहे. एचे कोइफिशियंट सारखे नाहीत पहा. एचं कोइफिशियंट इथं 3 आहे, या एचं कोइफिशियंट काही नाही म्हणजे 1 आहे. याचे सारखे नाहीत. आपल्याला सारखे कोणाचे आहेत ते बघायचे आहेत सेम. तर पहा, बीचं कोइफिशियंट इथं 5 आहे, इथं पण बीचं कोइफिशियंट 5 आहे. मग हे झाली तुमची दुसरी स्टेप. पहिली स्टेपमध्ये तुम्हाला इक्वेशनला नावं द्यायचे आहेत, दुसऱ्या स्टेपमध्ये कोइफिशियंट सारखे आहेत का बघायचं. मग कोइफिशियंट सारखे बघितल्यानंतर त्याच्या समोरचं सिम्बॉल बघायचं. तर पहा, इथं प्लस आहे, इथंसुद्धा प्लस आहे. जेव्हा सिम्बॉल प्लस प्लस असतात तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, सबट्रॅक्शन करायचं आहे. त्या दोन इक्वेशनला काय करायचं आहे तुम्हाला, सबट्रॅक्ट करायचं. जर मायनस मायनस असतील तरी तुम्हाला काय करायचं आहे, सबट्रॅक्टच करायचं आहे दोन इक्वेशन. जर तुम्हाला प्लस मायनस असेल तर तुम्हाला दोन इक्वेशन ॲड करायचं, मायनस प्लस असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन इक्वेशनला ॲड करायचं आहे. हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. तर आता पहा, याच्यामध्ये इथं दोन इक्वेशनचे कोएफिशियंट सारखे आहेत, पण याचे सिम्बॉलसुद्धा कसे आहेत, प्लस प्लस आहेत. जर सिम्बॉल प्लस प्लस असेल तर मी काय सांगितलं तुम्हाला, त्याचं काय करायचं, सबट्रॅक्ट करायचं. म्हणजे ह्या दोन इक्वेशनला आपलं सबट्रॅक्ट करायचं आहे. Equation number first and equation number सेकंडला आपल्याला सबट्रॅक्ट करायचं आहे. मग सबट्रॅक्ट कसं करतो आपण, मोठ्या नंबरमधून छोटं नंबर मायनस करतो. तर आता याच्यामध्ये कोणतं इक्वेशन मोठं आहे, कोणतं इक्वेशन लहान आहे ते कसं पाहायचं. ह्या इक्वल टूच्या अलीकडे जो नंबर आहे, इथं 26 आहे, इथं 22 आहे. मग हे बघून तुम्हाला बघायचं आहे, ओळखायचं आहे की कोणतं मोठं आहे. इथं 26 असल्यामुळे इक्वेशन नंबर फर्स्ट हे काय होणार, मोठं होणार. इक्वेशन नंबर 2 काय होणार, हे लहान होणार. मग आपण लहान संख्येला मोठ्या संख्येतून सबट्रॅक्ट करतो. मग इथं लिहायचं, काय लिहायचं, सबट्रॅक्ट इक्वेशन कोणता, फर्स्ट फ्रॉम कशामधून, फ्रॉम कशामधून? इक्वेशन सेकंडमधून. इक्वेशन सेकंडमधून सबट्रॅक्ट करायचं आपल्याला इक्वेशन फर्स्टला फ्रॉम कशामधून? इक्वेशन सेकंडमधून. मग मोठं जे इक्वेशन आहे त्याला स्टार्टला लिहायचं. मग मोठं इक्वेशन म्हणजे आपलं इक्वेशन नंबर फर्स्ट आहे. तर पहा, 3a plus 5b is equal to 26. परत पहा, a plus 5b is equal to 22. आणि ह्याला काय करायचं आपल्याला? सबट्रॅक्ट करायचं आहे. मग आता सबट्रॅक्ट करते वेळेस एक रूल असते, आपण पहिलं पण शिकलेलं आहे. तर सबट्रॅक्शन करते वेळेस जेव्हा असे इक्वेशन लिहितो आपण तेव्हा हे जे खालचं इक्वेशन आहे त्याचे सिम्बॉल चेंज होतात. तर पहा, ह्या एच्या समोर काय नाही म्हणजे प्लस आहे, म्हणजे इथं काय होणार? एच्या समोर मायनस होणार. इथं 5bच्या समोर प्लस दिसू लागलं तर ह्या प्लसचं काय होणार? मायनस होणार. आणि ह्या 22च्या समोर काय नाही म्हणजे प्लस आहे तर काय होणार? हे हा सुद्धा काय होणार? मायनस होणार. तर पहा, आपण सिम्बॉल चेंज केलो. सबट्रॅक्ट करते वेळेस रूल्स असते की खाली जे इक्वेशन लिहितो आपण त्याचे सिम्बॉल चेंज करतो. तर आता याच्यामध्ये काय होते पहा, इथं प्लस 5b आहे, इथं मायनस 5b आहे. प्लस 5b minus 5b हे काय होतात? कॅन्सल होतात. कॅन्सल होतात म्हणजेच काय होतात? हे एलिमिनेट होतात. आणि ही जी मेथड आहे ती मेथडच आहे आपली एलिमिनेशन मेथड. आपण इथं काय करतो? एलिमिनेट करतो. म्हणजे प्लस 5b minus 5b काय झाले? कॅन्सल झाले. आता इथं पहा, इथं प्लस 3a आहे, इथं मायनस 1a आहे. 3aमधून 1a जर गेलं तर किती ए उरतात? 2a उरतात. आणि इक्वल टूला इक्वल टू. आता इथं पहा, इथं प्लस 26 आहे, मायनस 22 आहे. प्लस मायनस असेल तर आपण काय करतो? सबट्रॅक्शन करतो. पहा, एखाद्या नंबरसमोर मायनस आहे, प्लस आहे, तर आपण काय करतो? सबट्रॅक्शन करतो. सबट्रॅक्शन समजा प्लस आहे, मायनस आहे, तरी काय करतो आपण? सबट्रॅक्शन करतो. नंतर प्लस प्लस असेल तर काय करतो आपण? ॲडिशन करतो. नंतर मायनस मायनस असेल तर काय करतो आपण? ॲडिशन करतो. आणि आलेल्या उत्तराला आपण काय करतो? मोठ्या नंबरचं साईन देतो. तसंच पहा, इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, तर आता दोघांचं एकाला प्लस आहे, एकाला मायनस असेल तर आपण काय करतो? सबट्रॅक्ट करतो. ह्या 26मधून आपल्याला 22 काढायचं आहे. तर पहा, ह्या 6मधून किती गेले आपले? 2 गेले, तर किती उरतात? 4 उरतात. आणि हे 0 होऊन जाते. 2मधून 2 गेले 0. मग आता पहा, हे दोन कसे आहेत? इंटूच्या रिलेशनमध्ये चिटकून असल्यामुळं मग हे ए इथंच असते, हे 4ला 4, हे 2 इकडे येऊन डिवाइडमध्ये जाते. म्हणजे ए is equal to काय होते? 2 1 जा 2, 2 2 जा 4. म्हणजे एची व्हॅल्यू किती भेटते तुम्हाला? 2 भेटते. मग अशा प्रकारे आपण काय करतो? एची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. हे झाले आपले एलिमिनेशन मेथड. आता एची व्हॅल्यू भेटली तर आपला बीची व्हॅल्यू काढायची आहे. तर हे जे एची व्हॅल्यू आहे ते कोणत्या बी एका इक्वेशनमध्ये आपल्याला पुट करायचं आहे आणि बीची व्हॅल्यू काढायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे? असं लिहायचं आहे, put a is equal to 2 is in equation. कोणतं इक्वेशन तुम्हाला जे सोपं वाटते ते इक्वेशन आपण इक्वेशन नंबर फर्स्टमध्ये ठेवूया. इक्वेशन फर्स्ट. मग इक्वेशन फर्स्टमध्ये ठेवत असेल तर पहिले लिहायचं इक्वेशन फर्स्ट काय आहे? 3a Plus 5b is equal to 26. मग जिथं ए आहे तिथं आपल्याला काय ठेवायचं आहे? 2 ठेवायचं आहे. म्हणजे हे 3ला 3 असं ठेवूया, इथं 2 लिहू, प्लस काय होते? 5b is equal to 26. मग आता पहा, ह्यांच्या दोघांचं इंटू होते 6, हे plus 5b is equal to काय होते? 26. हे जे प्लसचं 6 आहे तिकडे गेलं तर मायनस 6 होते. हे 5b is equal to 26 minus 6. मग पहा, 5b is equal to 26मधून 6 गेलं तर किती होतात? 20 होतात. मग हे जे 5 आहे इंटूमध्ये आहे, इकडे गेलं तर डिवाइडमध्ये जातो. म्हणजे b is equal to 20 divided by 5. म्हणजेच b is equal to 5 1 जा 5, 5 4 जा 20. म्हणजे बीची व्हॅल्यू तुम्हाला काय भेटली? 4 भेटली. आणि एची व्हॅल्यू तुम्हाला काय भेटली? 2 भेटली. मग शेवटी तुम्हाला लिहायचं आहे देअरफोर सोल्युशन म्हणून असं तुम्हाला लिहायचं आहे, solution x comma y. X comma y लिहिल्यानंतर सुरुवातीला एक्स लिहिलेला आहे म्हणून एक्सची एक्स लिहायचं नाही, सॉरी, इथं ए बी असल्यामुळे आपण काय करूया, ए बी लिहायचं, ए कॉमा बी. आता दरवेळेस एक्स वाय असल्यामुळे एक्स वायच लिहून टाकलेलं आहे मी, पण इथं व्हेरिएबल कोणते आहेत बघायचं. इथं ए बी दिलेलं आहे म्हणून ए कॉमा बी. एची व्हॅल्यू 2 आहे, पहिलं 2 लिहायचं, बीची व्हॅल्यू किती आहे? 4 आली, मग शेवटी 4 लिहायचं. मग अशा प्रकारे तुम्हाला हे एलिमिनेशन मेथडने हे सर्व क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. तर पहा, हे जे क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे तुम्ही अशा प्रकारे इथं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पण तुम्हाला हा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. दोन इक्वेशनमध्ये सिम्बॉल जर सारखे सारखे असेल तर तुम्हाला सबट्रॅक्शन करायचं आहे. सिम्बॉल सारखे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? सबट्रॅक्ट करून ते सिम्बॉल चेंज करायचं आहे. जर सिम्बॉल वेगवेगळे असतील तर त्याला काय करायचं आहे? तुम्हाला ॲडिशन करायचं आहे. ॲडिशन करून डायरेक्ट एलिमिनेट होतात. आणि हा जो रूल आहे हा बेसिक रूल आहे. हा आपला काय बेसिक रूल आहे. हा बेसिक रूल सांगितलं तुम्हाला मी की कोणत्या नंबरसमोर काय असेल तर तुम्हाला ॲडिशन कधी करायचं, सबट्रॅक्शन करायचं. हा बेसिक रूल. हा रूल काय आपला ह्या एलिमिनेशन मेथडमधला हा रूल आहे. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवून घेऊ शकता. तर आपण काय करूया, ह्याच्यामधले जे बाकीचे क्वेश्चन्स आहेत ते बाकीचे क्वेश्चन पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मोठा होत आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ह्याच्यानंतरचे क्वेश्चन्स जमत असतील तर हे स्क्रीनशॉट काढून ह्याच्यातले तुम्ही आन्सर काढू शकता. जर तुम्हाला आले तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला उद्या मी ह्याच्यातले क्वेश्चन्ससुद्धा सॉल्व करून देतो. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.